आता सविस्तर बातम्या. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसंकल्प मेळाव्याला मार्गदर्शन करणार असल्याने आज 4 जुलै रोजी उपशहर प्रमुख न्याय बैठकीचे आयोजन पश्चिम विधानसभा मतदारसंघात महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचणे व नागरिकांचे जनसंपर्क वाढवावा, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक बूथ प्रमाणे प्रत्येक वार्डात एक एक सामाजिक उपक्रम राबवला पाहिजे असे आवाहन महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांनी उपस्थित सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केले.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसंकल्प मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी या निमित्ताने दिनांक 4 जुलै रोजी उपशहर प्रमुख निहाय बैठकीचे आयोजन पश्चिम विधानसभा मतदारसंघात महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड, विजय वाघचौरे, तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड, संजय बारवाल, किशोर कछवा, सुनीता औलवार, सुनीता देव, आशा दातार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महानगर प्रमुख राजू वैद्य यांनी सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचणे व नागरिकांशी जनसंपर्क वाढावा, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक बूथप्रमाणे प्रत्येक वार्डात एक एक सामाजिक उपक्रम राबवलाच पाहिजे असे आवाहन केले. यावेळी सुचिता आंबेकर, संगीता पवार, मंगल ताठे, भारती हिवराळे, रोहिणी काळे, अनिता लगड, शोभा दिघोळे, अर्चना काथार, गणेश लोखंडे, अनिल लहाने, योगेश शर्मा, नितीन पवार, संजय पवार, प्रमोद ठेंगडे, अनिल लहाने, प्रकाश कमलानी, नितीन पवार, वसंत शर्मा, सुनील माहोरे, बापू जहागीरदार, नंदू लबडे, विनोद सोनवणे, विष्णू पाडणे, सुरेश देशमुख, सुभाष आडे, रामदास वाघमारे, जगदीश वेताळ, दीपक महाडिक, विजय यादव, अरुण मारावर, विजय पाटील, देवीदास पवार, हेमंत केवट, राहुल थोरात, गणेश मुगल, दिलीप हेकडे, मच्छिंद्र बनकर, पंकज गुडदे, अनिल थोरात, रोहन अंचेलिया, अरुणा भाटी, विजया त्रिभुवन, सारिका शर्मा, अरुणा चव्हाण, रुपाली चव्हाण, सुनीता कांबळे, नीता रेड्डी, आलेश अंशोनी, रंजना मुंदडा, लता तेजरे, दीपक क्षीरसागर, दिनेश लालवनी, नारायण गाडेकर, प्रशांत घोडके, मयूर तुपे, पवन राऊतले, सोनू सरांडे, निलेश कुंटे, पंकज पाटील, देवेंद्र गायकवाड, बंटी कचकुरे, सागर बारवाल, मुकेश खिल्लारे, सुबोध जोगदंडे, जगदीश चव्हाण, दीपक दाभाडे, करण होलिया, सुनील मुंडे, बाबासाहेब पाटील, पंडित सोनवणे, बंडू मोरे, महेश सूर्यवंशी, राजेंद्र परब यांच्या समेत शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.